नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत झुणका. नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, मग आपण कधीतरी पिठलं किंवा झुणक्याकडे वळतो. झुणका कितीही खमंग लागत असला तरी तो घाटायला आपला हात भरून येतो, हेही तेवढंच खरं आहे. म्हणूनच आज आपण वेगळ्या पद्धतीचा झुणका करणार आहोत. सोपा, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. झुणका करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही 1 वाटी चण्याची डाळ मी 4-5 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि नंतर मग काहीही न घालता मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटून घेतलेली आहे ती. लिंब, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ही मिरची आहे. तेल, मीठ, साखर, राई, जिरं, हळद, हिंग आणि हा कांदा आहे. प्रथम ना आपण ही वाटलेली चण्याची डाळ वाफवून घेणार आहोत. त्यासाठी ज्या प्लेटमध्ये आपण ही डाळ वाफवणार आहोत त्या प्लेटला आपण थोडंसं तेल लावूया, म्हणजे ना प्लेटला आपली डाळ चिटकणार नाही. आता मी गॅसवरती एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्या पाण्याला उकळी आली की ही प्लेट आपण त्या भांड्यामध्ये ठेवून हे पीठ एक साधारण 5-6 मिनिटं वाफवून घेणार आहोत. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता ही वाटली डाळ आपली तयार आहे, ती आपण या पाण्यामध्ये ठेवायची. ठेवताना जरा सावकाश ठेवायचं, पाणी उकळलेलं आहे, अंगावर न उडती यायची दक्षता घ्यायची. आता मध्यम आचेवरती झाकून ही डाळ आपण 10 मिनिटं वाफवून घेणार आहोत. झुणका मोकळा करण्यासाठी तो खूप घाटावा लागतो, पण आपल्या या पद्धतीने जास्त न घाटता, आपला हात न दुखवता आपल्याला सहज मोकळा झुणका करता येतो. आपली चण्याची डाळ वाफवते तोपर्यंत आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊया आधी.
आणि आलं, लसूण आणि मिरचीचा आपण ठेचा करून घेऊया. आलं, लसूण आणि मिरचीचा आपला ठेचा तयार झालेला आहे. 10-12 मिनिटे झाले, झाकण काढूया आपण आणि बघूया. वाव, वाटलेली चणा डाळ एकदम अशी फुलून वर आलेली आहे बघा. सुरी घालून बघूया. सुरीला काही लागत नाही, याचा अर्थ ती शिजलेली आहे डाळ. आता आपण गॅस घालवूया आणि ही डाळ थंड करत ठेवूया. एकदम थंड करायची नाही, ती थंड व्हायच्या अगोदरच आपण त्याच्या गुठळ्या आहेत त्या मोडून घेणार आहोत. प्लेटमध्ये वाफवलेली डाळ आपण या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता ती थोडी गरम असल्यामुळे या वाटीनी ती छान मोडून घेऊया, म्हणजे आपला झुणका छान मोकळा होईल. आता जरा थंड झाले, हाताने जरा मोडून घेऊया आपण डाळ ही. आपली वाटली डाळ मोडून छान सरसरीत आणि मोकळी झालेली आहे बघा. आता आपण त्याला फोडणी देऊया. झुणक्याला फोडणी देण्यासाठी मध्यम आचेवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅन आता तापलेला आहे. तेल घालूया. तेल छान पसरून घेऊया. प्रथम आपण राई घालूया. राई तडतडली आहे, आता आपण हिंग घालूया. हिंग पण छान, सॉरी चुकून हिंग बोलले मी, जिरं टाकले मी. जिरं फुलू दे. जिरं फुललंय, कढीपत्ता घालूया आता.
आणि आता त्याच्यामध्ये एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतलाय तो घालूया. या झुणक्यामध्ये कांदा जरा जास्त घालायचा, म्हणजे झुणका एकदम स्वादिष्ट होतो आपला. कांदा छान परतून आपण सोनेरी रंगावरती करणार आहोत. कांदा सोनेरी रंगावरती येई तो आपण थोडासा पाव चमचा हिंग घालूया, छोटा पाव चमचा. चण्याची डाळ आहे ती पचायला जरा कठीण असते म्हणून हिंग घालूया आपण त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आता आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचा पण ठेचा केला ना, तर ठेचा घालूया. तुम्हाला तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही त्या ठेचा घालायचा आहे. मी 1 चमचा घालते. आता 2 मिनिटं आपण हा कांदा झाकून ठेवूया, म्हणजे चांगला तो मऊ होईल आणि शिजेल सुद्धा. 2-3 मिनिटं झाली, झाकण काढूया. आता कांदा थोडा मऊ झालेला आहे. थोडी हळद घालूया आता त्याच्यामध्ये आणि छोटा अर्धा चमचा मी मीठ पण घालते आहे. तर छान मिक्स करून घेऊया. आता या फोडणीमध्ये मोकळी करून ठेवलेली ही वाटली डाळ टाकूया. आणि आताच त्याच्यामध्ये अर्ध लिंबू घेतले मी, ते पिळणार आहे.
आणि अर्धा चमचा मी साखर घेतलेली, ती साखर पण घेणार. आपण लिंब घातले तर चव बॅलन्स करण्यासाठी थोडी साखर घालणं आवश्यक आहे. तुम्हाला साखर आवडत नसेल, नाही घातली तरी हरकत नाही. आता फोडणीमध्ये ही वाटली डाळ छान मिक्स करून घ्यायची आहे. आपली ही वाटली डाळ किती मोकळी झाली आहे बघितलीत ना तुम्ही, एकदम मोकळी झाली आहे, फरफरीत. हात अजिबात न दुखवता आपला झुणका मोकळा होणार आहे. आपण हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून मी लाल तिखट घातलेले नाही, कारण मग एकदम तिखट होईल ना आपला झुणका. हा झुणका अगदी झटपट होतो आणि अतिशय रुचकर लागतो. आता एक 4-5 मिनिटं झाकून वाफ घेऊया या झुणक्याला, म्हणजे आपले मीठ मसाले सगळे त्या झुणक्यामध्ये छान मिक्स होतील. 3-4 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. मस्त झुणका झालेला आहे आपला, छान सुवास दरवळतोय घरभर त्याचा. आता आपण बारीक कापलेली कोथिंबीर थोडी घालूया त्याच्यामध्ये. मऊ आणि मोकळा आपला झुणका तयार आहे. आता गॅस घालवूया आणि 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. आपला मऊ आणि मोकळा झुणका तयार आहे. ही वेगळी पद्धत आवडली असेल तर नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.